तर मंडळी आता इकडं मी शेताकडे आलो बा. तर मंडळी आता दुपारचा दीड वाजला बा आणि इकडं मी आपलं डवरं घेऊन आलो, हा डवरं. तर आता आपल्याला कापूस डवराचा बा. तर अर्धा अर्धा आम्ही डवरलं दोघं जणांना, मी आणि बाबानं. आणि मी आता इकडे डवरालो, बाबा तिकडे पाणी प्यायला गेले बा आपल्या खोपीकडं. आणि एवढे दंड दुखायले आहेत मंडळी, पा पाच कामच आहे बस. तर लय दम लागायला. म्हणजे कसं आहे, रान जरा लकड झाले पावसामुळं, अजून कसं आहे जरा चिखल आहे का नाही त्याच्यानं. मग ते मरणाचा कटाळा बा, ढकलत ढकलत नकोच वाटत मला का नाही. तर हे पहा, हे हे आता असं कापूस आपला आणि हे पहा असं डवर चालू आहे याच्यात. जास्त काय डवर नाही काय नाही, तणकट का मरेल का नाही वाटत ना बुवा. खरं म्हणजे काय काय म्हणजे कसं आहे, आदर डव डवरं पळायला याच्यातून का नाही. त्या तिकडे एक डवर आहे आपलं, हे बघ, हे त्याचे आणि हे ते आपलं एक डवरं आहे का नाही. तर मरणाचा कटाळा आला इकडं. तर मंडळी आता काय करू माहिती का, आपण आपण जरासं डवरू आपण है का नाही. त्याच्यानं पुन्हा जाऊ तिकडे खूप पाणी गिणी पिऊन येऊ. म्हणजे कसं एवढा दम लागायला की पाच कामच नाही बाबा, बस इतका दम लागायला. आपल्याकडे बैल नाहीत ना त्याच्यानं, आहे का नाही. बैल जर समजा पाच काम होतं, आता बैल नाही तर आपल्याला मग काय नाही इलाज आहे का नाही. एवढं तणकट वाढलं, लय वाढलं तणकट आहे ना पावसामुळे मागच्या. आता काय आता जेवढं झालं तेवढं आता डवरू आपण आज है का नाही. हो मग दुसरं काय काम डवर तर लागते आपलं आहे का नाही, जेवढं झालं तेवढं मग. तर मंडळी आता इकडं मी आलो पा आपल्या मळ्याकडं, कारण की आता समजा तिकडं डवर मी दिलं सोडून, लय कटाळा आला डवरायचा. पण हात घेतले दुखायला पा, दंड दुखायला ते ढकलून ढकलून पा डवरं आपलं. आणि जरासं फिरून घेऊन यावं म्हणलं का नाही, तिथे जरासं समजा हात घेतो जरा मोकळं करतो हो ना. आणि कसं आहे ते डवरताना आपल्याकडे व्हिडिओ करता येणार काय नाही का नाही, त्याच्यामुळं आज काय व्हिडिओ बनवलाच नाही असं करून का नाही. एक दोन मिनटं झाला असेल फक्त, काय तेवढा पण झाला का नाही काय माहीत. म्हणजे कसं आज आपल्याला व्हिडिओ पण टाकायचा राहिला आहे का नाही, तर हेच व्हिडिओ आपण आता बनवून लगेच अपलोड करू का नाही. त्यात जरा टाईम लागणार आहे आज हो नाही, त्याच्यानं पटापटा व्हिडिओ बनवावा लागला म्हणून टाकावा लागलं. आज सकाळपासून व्हिडिओ टाकला नाही ना त्याच्यानं हो नाही. ते मंडळाला एवढा आभाळ आला मसाल पाच काम नाही. पण मला असं वाटतं की दोन तीन घंट्यामध्ये लय मोठा पाऊस येणार आहे बस. आता मग ते ते निंदायचं राहिले पुन्हा, कसं होईल कोणा बाबा बस का नाही, भगवान भरोसे आता हा का नाही. ते वानेर गिनेर तर नाही तर बुवा का नाही, चक्कर मारली नाही, वानेर पाहिलं नाही काय नाही का नाही. हातपाय मोकळं करा मला जराशे का नाही, कदुराला ते गाडा ढकलू ढकलो हे जे मारणार दुखायले हे आपल्या खोबाड आहे, हात दुखायले मारायचे काय त्याच्यानं. आता पा इकडं आबाळ पा, लय म्हणे आबाळ असं हो ना. वाडको पाऊस आला जरासा, एक दोन सटका आला तर बा वाडको पाय मरणाचा आबाळ आला इकडे. गरजाले पुन्हा गरजा म्हणजे लय भाने गरजाले.
तर मंडळी पाहिजे तशी इथं पहा आपलं इथं कलांगडू झालं पहा, गेलं आलं. आता काही दिवसांनी मोठं होईल, बारीक आहे अजून सध्या, पण मस्त कलांगडू आले पहा. इथं शिक लागलं पहा मस्तपैकी. हो ना, कमीत कमी सोमवारपर्यंत नाही तर मग रविवारपर्यंत मोठं व्हायला पाहिजे पहा. म्हणजे कसं लक्ष्मी आहेत आपल्या इथं, लक्ष्मी जरा काय मिळेल आपल्याला, हा का ना, भाजी गिजी समजा, हा ना. बरं लागेल समजा कलांगडू, बारीक बारीक लागेल सध्या, हो ना. आणि आपली भेंडी भेंडी निघाली मस्तपैकी, हो ना. भेंडी निघाली, काकड निघाली, हो ना, मस्त निघाली बा. आणि गवार निघते बा आज, उद्या गवार तोडू आपण. हा पाहिजे गवारला मस्त गवार आली, उद्या किती तोडा कोण गवार. चला मग काय जातो तर बरीच या ऐकून. हे बा मंडळी पहा बाळ पा इकडे लय भयानक आभाळ आला, हो ना, भयानक आभाळ आला भयानक. मंडळी आता तुम्हाला सांगू खरं म्हणत, आता मला भूक लय लागली खरं म्हणलं माहिती आहे का, मी बारको जेवण केलं तरी मला मला भूक लागली. म्हणजे कसं सांगू तुम्हाला, आता आईनं डबा दिला मला हो, ते डबा दिला फक्त म्या पुरताच, म्हणजे किती तीन साडेतीन चपात्या दिल्या डबा, म्हणजे भाकरी दिली त्या, भाजी दिली ती, आणि ते खाल्ला आम्ही दोघं जणांना. दोघं जण नेमकं कोण मी आणि माझ्या बापा खाल्लं आहे का नाही. माझ्या बापानं समजा दीड भाकर खाल्ली आणि दीड भाकर म्या खाल्ली, हो का नाही. आणि त्यातली अर्धी जी आहे ती आपण कुत्रा टाकली, म्हणजे आपल्या डॉग गेले, हो का नाही. मग काय ते दीड भाकरी आपले काय व्हायले, हो का नाही. ते तशी म्हणजे कसं आहे तोंडातून फेस निघूसर आपण ते ढकलायला, हो का नाही, काय म्हणजे झालं हातगाडा, हो का नाही, ते हात डवर समजा तोंडात फेस यायला डायरेक्ट ढकलता ढकलता, का नाही, बकबक करायला पोटामध्ये, ते दीड भाकर कोठे गेली पोटातली काय पत्ताच पण नाही, बस इतकी भूक लागली आहे मला, हो नाही. तर घरी फोन केला होता मी आईला, भाकर कर आहे का बा म्हणून. आई म्हणते भाकर तर नाही बा म्हणलं, हा का नाही. मग भाकर नाही म्हणलं मग काय जाऊन काय फायदा नाही काय नाही, मग काहीच नाही म्हणलं, हा का नाही, उगं टाईमपास, त्यापेक्षा इथंच काम केले बरं मग, हा का नाही. त्याच्यानं मग काय आता आपण काय करू, जरासं थांबू ते वावरात, जाऊ घरी मग, हा का नाही, मला लय भूक लागली आता, काय चला. तर मंडळी आता इकडे मी घरी आलो पा, आणि आता एवढा पाऊस चालू झाला होता घरी येताना, इथल्या मांजरा पाऊस चालू चालू झाला होता पा. तर मंडळी आता आपण काय करू, आता या व्हिडिओला आपण इथंच एंड करू. जर आता तुम्हाला हे व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा. तर चला आता भेटू व्हिडिओमध्ये, तो परत या व्हिडिओचा आनंद घ्या.